मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत काम करणाऱ्या प्रशिक्षणार्थी युवक युवतीच्या मागण्या पूर्ण करण्यात याव्या या मागणीसाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत काम करणाऱ्या प्रशिक्षणार्थी युवक युवतींनी दिनांक 9 डिसेंबर रोजी भोकर उपविभागीय अधिकारी यांना मागण्या पूर्ण करण्यासंदर्भाने निवेदन दिले आहे. निवेदनात म्हटले आहे, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी सर्व आस्थापनावर 6 महिन्याच्या कार्यकाळाचे आम्ही प्रशिक्षण घेत आहोत. तसेच आमचे प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर आम्हाला कामावर कायम करावे आणि आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात. माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री म्हणून शपथ घेण्याच्या आदल्या दिवशी केलेल्या भाषणात लाडके भाऊ आणि लाडक्या बहिणीच्या योजना आणि त्यांना दिलेली आश्वासने यांना प्राथमिकता दिली जाईल असे म्हणून युवक आणि युवतीच्या आशा पल्लवित केल्या आहेत. या आशा निराशेत रूपांतरित होऊ न देता युवक आणि युवतींना कायमस्वरूपी नोकरी किंवा रोजगार उपलब्ध करून महाराष्ट्रालाही उन्नत करावे. महाराष्ट्रातील युवक आणि युवतीच्या वतीने मागणीचे निवेदन दिले आहे. निवेदना नियमानुसार काम आणि दरमहा किमान 5 तारखेच्या आत विद्यावेतन मिळाले पाहिजे.
शोध न्यूज मराठीसाठी बालाजी आंबोरे, पुणे.
युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थींना किमान वेतन कायद्यानुसार किमान 20,000 रुपये मानधन देण्यात यावे. काम करूनही दप्तर दिरंगाईमुळेच विद्यावेतन मिळत नसेल तेव्हा दिरंगाईच्या काय करणाऱ्यावर योग्य ती कार्यवाही करावी. 6 महिन्याचे यशस्वी प्रशिक्षण झाल्यानंतर आम्हाला कायमस्वरूपी रोजगार, स्वयंरोजगार उपलब्ध करून द्यावा. नुसते प्रशिक्षण देऊन वाऱ्यावर सोडू नये. तसेच प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर इच्छुक उमेदवार ज्या ठिकाणी काम करत असतील त्याच ठिकाणी कायम करू असे प्रचारसभेत माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटले आहे. त्यानुसार प्रशिक्षणार्थीला कायम करण्यात यावे. शासकीय आणि निमशासकीय नोकरांना प्रासंगिक रजा व वैद्यकीय रजा आहेत त्या आम्हालाही देण्यात याव्या. वेगवेगळ्या शासकीय विभागाच्या परीक्षा भरती प्रक्रियेमध्ये प्रशिक्षणार्थी 10% जागा राखीव ठेवाव्यात अशा मागणीचे निवेदन देऊन सरकारला साकडे घातले आहे. अध्यक्ष मंगेश कदम, मारुती चरकेवाड, माया कदम, साईप्रसाद जळपतराव, बाळू कोकुलवार, राणी बिरगाळे, मानसिंग तौर, शिवकुमार प्रेमलवाडसह 100 अधिक प्रशिक्षणार्थीच्या स्वाक्षऱ्या आहेत. सरकार युवकांसाठी कोणता रोजगार उपलब्ध करेल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
युवा कार्यकारिणी येथून आज आम्ही सर्वजण या ठिकाणी एकत्रित जमलो आहोत. हे मुख्य जमण्याचं कारण आहे की आज आम्ही निवेदन दिलेलं आहे माननीय तहसीलदार साहेब, SDO office तसेच गट शिक्षण अधिकारी यांना आम्ही निवेदन देत आहेत. याचं कारण की आम्हाला माजी मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी स्वयंरोजगारातून रोजगार निर्मिती करण्यासाठी आम्हाला युवक युवतींना आम्हाला युवा कार्य प्रशिक्षणातून आम्हाला 6 महिन्याचं कालावधी दिलेला आहे, त्याचा कार्यकाळ आज जवळपास संपुष्टात येत आहे. कारण की आज जवळपास 2-3 महिने होत आहे. 2 महिन्याच्या नंतर आम्ही स्वयंरोजगार कार्यकारिणीमध्ये काम करत असताना 2 महिन्याच्या नंतर आम्ही काय करावं हा मेन मुख्य उद्देश आहे. 2 महिन्याच्या नंतर आम्ही का घरी बसावं का याच्यानंतर आम्हाला त्या ठिकाणी कायमस्वरूपी करण्यात येतील, हे आमचं मेन मुख्य मागण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी माननीय तहसीलदार साहेब आणि SD office या ठिकाणी जमून आम्ही निवेदन दिलेलं आहे. तर याचे एक मुख्य कारण म्हणजे की माजी मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांनी आम्हाला असं सांगितलं होतं की पाठीमागच्या भाषणामध्ये की ज्या ठिकाणी आम्ही आस्थापनेमध्ये काम करत आहोत त्या ठिकाणी जे युवा कार्य प्रशिक्षणार्थी आहेत त्यांना आम्ही पूर्ववत कामावर लावू, हा त्यांनी दिलेला एक आश्वासन होतं. योगायोगाने म्हणा की या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आलेलं आहे, तरी त्यांनी आम्हाला आमच्या जे मागण्या आहेत की बुवा आम्हाला कायमस्वरूपी या ठिकाणी आम्हाला कामाला लावं, याच्यासाठी माननीय मुख्यमंत्री या वेळेचे देवेंद्रजी फडणवीस साहेब हे आमच्या मागण्या मान्य करतील आणि आम्हाला न्याय देतील आणि आम्हाला पूर्ववेळ काम.